तर मग तुम्ही अशा सक्षमतेला पोचाल की त्या चोवीस तासात तुम्ही अनेक चोवीस लोकांकडून ते काम करून घेऊ शकता आणि तुमची प्रगती होईल. तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्ही निश डेव्हलप करा आणि मग रिस्क टेकिंग ॲटिट्यूड तयार करा. आणि पालकांनी पण आपली मानसिकता बदलली पाहिजे की प्रत्येकाने नोकरीच केली पाहिजे असं काही नाही.
नक्कीच सर. आता आजच्या एकविसाव्या शतकामध्ये कुठल्या कुठल्या स्किलवरती युवकांनी भर दिला पाहिजे त्याबद्दल तुम्ही सांगा.
नाही, आता कसं आहे की वोकेशन बेस्ड स्किल्सवर आपण जास्त भर दिला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं दौर चालू आहे. म्हणजे जे मिनियल जॉब्स आहेत, जे काही बेसिक जॉब्स आहेत, ते सगळे ए आयमध्ये लगेच कव्हर होतं. म्हणजे आज मला एखादं पत्र लिहायचं असेल तर मला आधी अर्धा पाऊण तास लागायचा, ते काम मी आता एक ते दोन सेकंदामध्ये करतो.
राईट, आपल्याकडे ए I expert पण आहेत.
म्हणजे कमांड दिलं ना, आता साधी गोष्ट आहे, मला जर एक लिव्ह लिव्ह ॲप्लिकेशन मला आधी लय करायचं होतं तर मला पाच दहा मिनिट लागायचे. मी आता सांगतो ए I please, म्हणजे chat G P T please draft leave application, I am going. ते एका सेकंदात माझ्या कितीतरी पटीने चांगलं लिव्ह ॲप्लिकेशन ते करून दिलं असतं. त्याच्या बियॉन्ड जी क्रिएटिव्हिटी आहे, आता साहेब आपल्याला जरा जास्त सांगतील, क्रिएटिव्हिटी किंवा जिथे क्रिएटिव्ह कस असं लागणार आहे त्या गोष्टी मला वाटतं शिकायला पाहिजेत. बेसिक सायन्सेस आणि बेसिक ह्युमॅनिटी सब्जेक्ट तिथं आपण फोकस दिला पाहिजे. मग ते फिजिक्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, केमिस्ट्री असेल, हे बेसिक सायन्सेस आणि ह्युमॅनिटीमध्ये सुद्धा आपण फोकस द्यायला पाहिजे. मग त्यात
म्हणजे म्हणजे ज्याप्रमाणे बिहारमध्ये स्कूल एज्युकेशन चांगलं आहे आणि त्यांचा प्रशासनातला टक्का खूप मोठा आहे आणि त्या प्रशासनातल्या मोठ्या टक्क्याचं कारण त्यांचं स्कूल एज्युकेशन चांगलं आहे. म्हणजे थोडक्यात स्कूल एज्युकेशनवरती भर द्या असं तुम्ही सांगताय.
नाही नाही स्कूल एज्युकेशनवरती भर द्या असं म्हणत नाही मी. बेसिक सायन्सेस किंवा बेसिक ह्युमॅनिटी सब्जेक्ट्स आहेत ना, फाउंडेशन व्यवस्थित पाहिजे.
फंडामेंटल्स, फाउंडेशन, फंडामेंटल्स.
आजकाल काय, मला गणिताचं एखादं गणित सोडवायचं असेल किती कॉम्प्लिकेटेड, दोन मिनिटात मी चॅट जीपीटीवरून सोडवून घेईन. पण तिथंच जर मला एक चांगला एसे स्वतःला सांगितलं, चॅट जीपीटीला सांगितलं तर तेही करेलच, पण मला जर एखादा एसे किंवा एखादा लेख लिहायला सांगितला तर मला कसं लागणार आहे? मग फाउंडेशन माझं पक्का असेल तर मी कुठेही उडी मारेल. मग मला वाटते ती आता काळाची गरज आहे.
नक्कीच.
फक्त आपल्याला समजायला किती वेळ लागेल त्याचं मला काही गॅरंटी नाही. आपल्याला जोपर्यंत समजेल तोपर्यंत बाकीचे बरेच पुढे गेलेले असतील. सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट, आपण अनेक वेळा बघतो की म्युझिक हे फील्ड आपल्या समाजात अजिबात रुजलेलं नाही आहे. आपल्यातली पोरं गाणं शिकत नाहीत, आपल्यातली पोरं वाद्य शिकत नाहीत, आपल्यातली पोरं ॲक्टिंगला जात नाहीत. एफ टी आयमध्ये मी किती वेळा बघितले, किती वेळा लिस्ट बघतो, आपल्यातला एकही मुलगा पुण्यात एफ टी I आहे.
बापूसाहेब
एफ टी आयमध्ये म्हणजे फिल्म अँड टेलिव्हिजनचं जे इन्स्टिट्यूट आहे तिथं अख्ख्या भारतातनं लोक येतात, पण आपल्या समाजाचं मी हार्डली कधीतरी बघ, मी मी खरंच बघितलेलंच नाही, असेल कोण असेल मला माहीत नाही, पण मी बघितलेला नाही आहे.
इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया.
त्यामुळे आर्ट आर्ट म्हणजे म्युझिक, नंतर वाद्य वाजवणे असेल, ॲक्टिंग, डायरेक्शन, इथं आपली लोकं नाहीत.
हां हां हां
इथं जर आपली लोकं गेलीत तर मला वाटतं थोडासा फरक म्हणजे कसा होईल की ह्या सगळ्या सामाजिक जाणीवा त्यांच्या कलाकृतीत सुद्धा येतील आणि त्यातून नक्कीच आपल्याला फायदा होईल.
नक्कीच.
तर हे जे फील्ड आहे इथं पण जरा युवकांनी फोकस करायला पाहिजे. येस,
ओके ओके म्हणजे खूप मोठ्या अपॉर्च्युनिटीज युवकांसाठी आहेत.
खूप मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज लोकांनी बघितलेल्याच नाही आहेत.
राईट.
हां, आहेत त्या समोर आहेत पण बघितलेल्याच नाही आहेत.
किस्मत भी उसी को बादशाह बनाती है जो खुद को कुछ करने का हुनर रखते हैं. म्हणजे थोडक्यात हुनरवरती सगळ्या गोष्टी आहेत आणि आणि त्या स्किल्सवरती फोकस करण्यासाठी मुलांनी म्हणजे थोडक्यात काही कोर्सेस केले पाहिजेत किंवा असं काही पर्टिक्युलरली सांगाल का?
बरोबर, स्किल नाही, बेसिकली काय कोर्स तर करायलाच पाहिजे. आणि जिकडे तिकडे आपण ऐकतो की रियाज, प्रॅक्टिस ह्या दोनच गोष्टी आहेत. कन्सिस्टन्सी ही तिसरी गोष्ट आहे. समजा मी एक गोष्ट रोज तीन तास करत असेल आणि ते मी तीनशे पासष्ट दिवस करत असेल आणि ते मी बारा वर्ष करत असेल तर मी किती कॉम्पिटंट होऊन जाईल.
परफेक्ट.
मग हीच जर गोष्ट मी दोन तास समजा आपल्या घरात कोणतरी ज्याला नृत्याची आवड आहे, नृत्य करायला चालू केलं, क्लासिकल डान्स, तर आपल्या समाजातले अरंगेत्रम का होणार नाहीत? कुठं अरंगेत्रम आपल्या समाजाच्या लोकांचे होते?
परफेक्ट.
आम्ही जातो चीफ गेस्ट म्हणून, पण कितीतरी बघतो, पण आपल्या समाजाचं एक अरंगेत्रम नसतं. आपल्या समाजाचे कितीतरी बासरीवादक होतील. दिवसात एक तास करायचं प्रॅक्टिस, कुणीतरी आवड लावून दिली पाहिजे, एखादी अकॅडमी आपली झाली पाहिजे, असं काही झालं तर होऊ शकतं. आणि हेच प्रत्येक स्किलसाठी आहे.
नक्कीच
स्किल कशी तयार होते? प्रॅक्टिसनीच होते ना. गॉड गिफ्ट असेल, स्पोर्ट्समनला सुद्धा गॉड गिफ्ट असते, पण जोपर्यंत तो प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत होतच नाही ना.
नक्कीच.
त्यामुळे कन्सिस्टंटली अभ्यास करणे किंवा प्रॅक्टिस करणे ह्या दोनच आपल्या समाजाने गोष्टी अंगीकृत केल्या पाहिजेत, मग सक्सेस आपलंच आहे.
एक प्रश्न आणखी की शासकीय योजनांचा फायदा घेण्यासाठी युवकांनी काय काय केलं पाहिजे? उद्योजक
नाही, आता शासकीय योजना असंख्य असतात आणि शासकीय योजना ज्या काही आहेत त्या त्यांच्या त्यांच्या सेट ऑफ रूल्स बरोबर येतात की हे असेल तर हे मिळेल, हे असेल तर हे मिळेल, हे असेल तर हे मिळेल. त्यामुळे त्यांचं एक सेट पॅटर्न आहे. फक्त अवेअरनेस पाहिजे आणि आपण त्या कक्षेत बसतोय का ते बघायचं आणि करायचं. अवेअरनेस सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याप्रमाणे आपण मॉडेल करू शकतो. मग त्यासाठी जर काही बेनिफिशियल शासकीय योजना असेल, आपण जर त्या क्षेत्रात काम करत असेल आणि खरोखर काम करतो, आपोआप शासकीय योजना माहीत होते आपल्याला आणि त्याचे नियम फॉलो केले तर ते मिळतील शासकीय योजना.
म्हणजे थोडक्यात पुन्हा एकदा रियाज,
म्हणजे अवेअरनेस अवेअरनेस, रियाज, प्रॅक्टिस, हार्डवर्क ह्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायला पाहिजे.
सेम गोष्ट. परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. मी तांबे साहेबांना एक प्रश्न विचारतो थोडक्यात आहे ना, प्रॅक्टिकली सर तुम्ही बेसिकली कन्स्ट्रक्शन हां कन्स्ट्रक्शन विषयामधले तुम्ही तज्ज्ञ आहात, पारंगत आहात, कॉन्ट्रॅक्टर आहात, तर याच्यामध्ये तुम्ही कसे आलात आणि त्यातल्या अडचणी एवढ्या सांगा पहिल्यांदा.
मी पहिल्यांदा सोनटक्के साहेब माझी ओळख करून देतो. मी विनायक तांबे. माझं श शिरूर तालुक्यात पुणे जिल्ह्यामध्ये नावरा हे गाव आहे. आणि मी स्वतः बी सिव्हिल आहे आणि आता क्लास वन गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. पी डब्ल्यू डी, इंडस्ट्रीयल आणि शुगर मिल, ब्रिज यामध्ये प्रामुख्याने काम करतो. कन्स्ट्रक्शनमध्ये येण्याचं कारण किंवा हे तर मागची आपली कुठली फील्ड अशी व्यावसायिक नव्हती. आपण प्युअरली मेंढपाळ याच्यातून येतो. त्यानंतर मध्ये काही शिक्षणाचा योग आला. शिक शिक्षण कंप्लीट झाल्यावर आपण सर्व्हिस केली. सर्व्हिसच्या माध्यमातून अनुभव चांगला निर्माण झाला, चांगली माणसं भेटत गेली आणि योग्य मार्गदर्शन झाल्याने काही गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर, काही काळ इंजिनियर होतो, गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टरचा काही काळ मी कॉन्ट्रॅक्टर होतो, सब कॉन्ट्रॅक्टर, आणि त्यामधून माझी गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टरचा प्रवास सुरू झाला. आणि काम करत असताना आता आज जे सकाळपासूनची चर्चासत्र झाली, तर व्यावसायिक म्हणून काम करत असताना आपल्याबरोबर राजकारणी असले पाहिजेत, आपल्याबरोबर प्रशासकीय प्रशासन असलं पाहिजे, याची प्रामुख्याने जाणीव होते आणि ते नेम तोच अभाव नेमका आपल्यामध्ये आहे. काही बोटावर मोजणे इतपत माणसं आपल्याला मदत करू शकतात आपला म्हणून, अन्यथा बाकी सर सर्वश्रुत आहे की ते वेगळ्या वळणावर निघून जातं.
अडचणी काय काय आल्या सर?
अडचणी हा अडचणींचाच विषय आहे. हा जो विषय आहे हा अडचणींचाच विषय आहे. फायदा तर नंतर होईल, <laughs> पण त्यामध्ये सुद्धा सातत्य ठेवलं, संपर्क ठेवला, आपण त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर राजकारणी मदत करतात आणि प्रशासनही मदत करतं. राजकारणांच्या राजकारण्यांच्या जास्त मागे न पळता माझ्यासारखा माणूस प्रशासनाबरोबर कायम राहील. प्रशासनाने योग्य मार्गदर्शन केलं तर आपले अधिकारी निश्चितपणे आपल्याला मोठं केल्याशिवाय सोडत नाही. तर त्यासाठी आपल्याकडं काही क्वालिटी असली पाहिजे, कॅलिबर असले पाहिजेत, आपण तसे तेवढे प्रामाणिकही असलो पाहिजे की आपण त्यांच्या गुडबुकमध्ये राहू.
युवकांसाठी नक्कीच.
हां.
युवकांसाठी म्हणजे ज्यांना कॉन्ट्रॅक्टर बनायचं आहे, स्पेशली गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर बनायचं आहे, अशा युवकांना तुमचा काय संदेश असेल?
हो.
गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर बनण्यासाठी भरपूर ऑपॉर्च्युनिटी आहे. मी तर मला अगदी स्वीपिंगपासून सुरुवात होते, हॉटेलपासून सुरुवात होते, तर ते छोट्या छोट्या टी कॅन्टीनपर्यंत गव्हर्मेंटमध्ये ऑपॉर्च्युनिटी आहे. मग त्यामध्ये यंत्रणा पुरवणे असेल, फर्निचर पुरवणे असेल, चेअर पुरवणे असेल, ड्रायव्हर पुरवणे असेल, म्हणजे मॅन पॉवर असेल, मटेरियल पॉवर असेल, तर या सर्व पुरवण्यात आपल्याला भरपूर ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि नेहमी छोटी छोटी कामं करत गेलो आपण तर निश्चित सातत्य ठेवल्याने पुढे जाऊन आपल्याला त्याचा फायदा होतो आणि आपण एक चांगले व्यावसायिक बनू शकतो.
हां, तासकर साहेब, एक गोष्ट मला एक विचारायची होती तुम्हाला की जर समजा आता व्यवसायामध्ये आपण येतोय आणि व्यवसायामध्ये आपण we are the first generation entrepreneur, तर पहिल्या पिढीचे आपण प्रतिनिधी आहोत, याचा फायदा होतो की तोटा होतो, काय नेमकं तुमचा अनुभव?
अ, <clears throat> नक्कीच याच्यामध्ये आता मिक्स भावना आहे दोन्ही पण, की पहिल्या पिढीचा असल्यामुळं सपोर्ट, फॅमिली सपोर्ट पण नसतो आणि मार्केट सपोर्ट पण नसतो. You need to create everything from scratch. तर हे एक असतं. नाही, मी तिला ढकललं आहे आणि तिला पुढे आणलं आहे. <laughs> तर मी माझं सांगतो, मी ज्यावेळेस व्यवसाय व्यवसाय चालू केला, मी स्वतः एक एम एन सीमध्ये जॉब करत होतो आणि त्याच पिरियडमध्ये माझी लहानी मुलगी होती बरोबर, तर दोन नंबरची मोठी मुलगी. तर त्यावेळेस मी माझ्या वाईफला फोर्सफुली सांगितलं की आपण एक छोटासा बिझनेस चालू करू, जिथं ट्रेनिंग अँड प्लेसमेंटची ॲक्टिव्हिटी आपण चालू करूया. तो आमचा मोठा होता तिथे. तर ती त्या अगेन्स्ट होती, पण मी तिला फोर्सफुली सांगितलं काही नाही, मुलीला घ्यायचं, जाऊन बसायचं तिथे, बाकी काय असेल ती माझी मी बघेल. तर तिने त्यावेळेस जवळजवळ तीन महिने ती एकटी बसायची क्लासवरती, कोणी येत नव्हतं आणि आमची फी होती फक्त हजार रुपये, तेही आम्हाला जे रेंट लागणार होतं त्यासाठी. पण योगायोगाने असं झालं की त्याच पिरियडमध्ये माझा एक वन ऑफ the partner तो यू एसला मूव्ह झाला आणि इमिजिएट आम्हाला यू एसचा एक सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट भेटला. आणि त्यामध्ये आम्ही सहा, आम्ही एक, मी एकटा होतो आणि तो एक, आम्ही असे सहा फ्रीलान्सर हायर केले आणि त्या फ्रीलान्सरबरोबर आम्ही ते काम चालू केलं. मग ते फ्रीलान्सर कसं की आम्ही दिवसभर आमच्या एम एन सी कंपनीमध्ये काम करायचं, रात्री नऊ ते दोन वाजेपर्यंत क्लायंटसाठी काम करायचं. असं आम्ही सहा महिने केलं. सहा महिन्यात त्या क्लायंटचा प्रोजेक्ट डिलिव्हर केला आणि त्यानंतर तो क्लायंट आजही आमच्याबरोबर आहे. साडेसात वर्ष झाली. तो क्लायंटने सांगितलं की तुम्ही ट्रेनिंग अँड प्लेसमेंट बाजूला ठेवा, you have a very good quality of the software development and I can give a n number of customer from the U S. तर त्यांनी आम्हाला यू एसमधून कंटिन्युअस, तो आमचा कस्टमर आहे, कंटिन्युअस आम्हाला यू एसमधून कस्टमर देतोय. आणि त्या तिथं आम्हाला मोटिवेशन भेटलं की नाही, आपण ट्रेनिंग अँड प्लेसमेंटपेक्षा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट जाऊया. आज आपली जवळ वन ट्वेंटी प्लस लोकांची टीम आहे. आपण U S, U A E, like Dubai, Singapore, हाँगकाँग, मलेशिया इथले कस्टमर बेस आपण हँडल करतोय. आणि साडेसात वर्षात आपण मॅसिवली इंटरनॅशनल मार्केट एक्सप्लोअर केलं आहे. इंडियामध्ये हार्डली आपले पाच टक्के कस्टमर आहेत. का तर इंडियामध्ये पेमेंट आणि the value of the work हे नाही आहे.
जे फॅक्ट आहे.
म्हणजे भारताच्या कस्टमरपेक्षा बाहेरच्या कस्टमरकडून जास्त काम मिळतं आणि जास्त पैसे मिळतात.
येस, दोन्ही पण, काम पण मिळतं, रिस्पेक्ट पण मिळतो आणि पैसा पण मिळतो.
ओके.
जे आपल्या इथं एकदम रिव्हर्स आहे.
हां, तुमच्या क्षेत्रातल्या युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
तर माझ्या क्षेत्रातल्या युवकांना एकच सांगणं आहे की आत्ता मार्केटमध्ये, आत्ता आमच्या क्षेत्रामध्ये जो चॅलेंज आहे की आम्हाला जी पाहिजे ती मॅनपॉवर आहे ती भेटत नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्या पण गोष्टी करताय मन लावून करा, एकच गोष्ट करा पण परफेक्शन करा त्यामध्ये.
म्हणजे पुन्हा एकदा स्किल्स एनहान्स करा.
आणि येस, परफेक्शन असेल तर गोष्टी तुमच्या होतील.
Perfect perfect perfect.
yes.
Gurudatt sir, तुम्ही कन्सल्टिंगच्या क्षेत्रामध्ये आहात. कन्सल्टिंगच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काय वाटतं, काय काय अपॉर्च्युनिटी, संधी काय आहेत आणि आव्हानं काय आहेत?
अ, सर्वप्रथम आपल्या स- सकल धन धनगर समाज जो अधिवेशन आहे, दुसरं अधिवेशन, ते अधिवेशनाचं जे तुम्ही सगळ्यांनी आयोजन केले त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्या मान्यवरांच्या बरोबर बसण्याचा या निमित्तानं मला मान भेटला. दुसरं म्हणजे आम्ही ज्या बिझनेसमध्ये आहोत, आम्ही कन्सल्टन्सीमध्ये आहोत, म्हणजे ज्यात इलेक्ट्रिकल, प्लंबिंग, फायर आणि एच व्ही सीचं डिझाईन होतं. आमचे ऑफिस बाणेरला आहे. सेवन्टी फाय प्लस लोकांची टीम आहे. पण ही अशीच झालेली नाही, म्हणजे दोन लोकांपासून सुरू झालेला प्रवास सेवन्टी फायपर्यंत पोहोचण्यासाठी मला माझ्या वयाची अ, वीस वर्षे गेलेली आहेत माझ्या वयाची या सगळ्या टीम हे करण्यात.
किती वर्ष लाग किती वर्ष लागली? वीस वर्ष. हो.
आणि कन्सल्टिंगचा एक फायदा असा आहे की यात प्रॉडक्ट नाही आहे, म्हणजे ज्या लोकांना जे इन्व्हेस्टमेंट लागते, जसं आता सी ए सरांनी सांगितलं किंवा आमच्या पलीकडे बसले खरात सर आहेत, आता हे शेजारचे आहेत आमचे तासकर सर, हे सगळे अ, यांच्याकडं म्हणजे प्रोडक्ट बेस्ड जेव्हा असतं त्यावेळेस त्याला इन्व्हेस्टमेंट खूप लागते. कन्सल्टन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंट नाही, तुमचं स्किल लागतं.
म्हणजे थोडक्यात बिनभांडवली आहे.
अ, बिन भांडवली म्हणू शकतो, म्हणजे अल्प भांडवली म्हणू शकतो.
मग तुमचं तांत्रिक ज्ञान, तांत्रिक ज्ञान हेच भांडवल.
हा, तंत्रज्ञान आम्ही म्हणजे आम्ही जे बोलतो तेच आमचं भांडवल आहे.
ओके, येस येस.
रेंट आणि मॅन पॉवर आहे पण.
आणि भांडवलाच्या बद्दल, भांडवल आपण कसं बिनभांडवली काय करू शकतो का? तांबे साहेब, शेवटचा प्रश्न.
परत परत
बिनभांडवली धंदा करायचा आहे, कसा करणार?
हो. बिन भांडवली धंदा करायला बऱ्याच गोष्टी अवगत आहेत की आपण मॅन पॉवर पुरवणे काय हाही तुमचा बिन भांडवलाचा बिझनेस होऊ शकतो की तो व्यक्ती आपल्याकडे महिनाभर, आणि लोकांना गरज आहे, त्या त्या क्षेत्रातल्या त्या त्या लोकांना गरज आहे की तुम्ही समजा ड्रायव्हिंग करताय, एक शंभर पन्नास ड्रायव्हर तुम्ही तयार केले आणि ते पुरवायला सुरुवात केली तर तिथे तुम्हाला भांडवल लागणार नाही.
ओके,
त्यांचे जेव्हा पैसे येतील त्याप्रमाणे थोडे शॉर्टलिस्ट करून त्यांना आपण देऊ शकता.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
हां.
या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या सगळ्या उद्योजकांना, त्याचप्रमाणे आमच्या या मेंटॉर्सना अशी मी विनंती करेन, आत्ता तरी वेळ वेळेची आपल्याकडे कमी आहे, परंतु आपल्या चॅनलवरून आम्ही बरेच कंटेंट्स आम्ही डेव्हलप करत असतो, त्याच्यामध्ये तुमचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे आणि याचप्रमाणे तुम्ही आमच्यावरती प्रेम करत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढच्या पॅनलसाठी मी पुढच्या पॅनलिस्टना आमंत्रित करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
या ठिकाणी या सत्रामध्ये सहभागी झालेले doctor Nitinji Waghmode sir, Lahuraj Gande C A, N G Kharat sir, Gurudatt Ladge sir, Vinayakji Tambe, Sanjayji Taskar sir यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
आपण सहभागी झालात आणि समाज बांधवांना मार्गदर्शन केलं, अनेक वेगवेगळ्या प्रश्नांना आपण स्पर्श केला. आपल्याला अधिकचा वेळ देता आला नाही त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आपला जो चॅनल आहे त्या चॅनलवरती विशेष मुलाखती आपण दर महिन्याला आयोजित करूया. विशेष कार्य करणारे विविध क्षेत्रामधले लोकांना निमंत्रित करून त्यांची आपण मुलाखतपर कार्यक्रम घेऊया. अनेक समाज माध्यमांवरती आपल्याला तो पोहोचवता येईल. अनेक लोकांपर्यंत असे सर्व कार्यक्रम आणि सर्व आयडियाज लोक लोक वेगवेगळ्या प्रकारच्या आपण माध्यमांमधून प्रसारित करूया. चॅनलच्या माध्यमातूनही आपण प्रसारित करूया. यानंतरचं सत्र आपण या ठिकाणी सुरू करतोय. नेतृत्व निर्मिती काळाची गरज, आणि या सत्राचं नेतृत्व करायचे डॉक्टर शशिकांतजी तरंगे साहेब आणि या पॅनलमध्ये सहभागी होणार आहेत गणेशजी हाके आणि विकासजी लवटे साहेब यांनाही मी, बलभीमजी मातेले यांनाही मी निमंत्रित करतो. गणेशजी हाके, विकासजी लवटे आणि बलभीमजी महाते या सर्वांनी या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. आणि डॉक्टर श्री शशिकांतजी तरंगे साहेब यांना मी विनंती करतोय की आपण या सेशनला सुरुवात करावी. याबरोबरच विशेष सन्मान या ठिकाणी गणेशजी हाके सर यांचा आपण विशेष सन्मान करतोय. समन्वय समितीच्या वतीने गणेशजी हाके सरांचा या ठिकाणी विशेष सन्मान. सरांना विनंती आहे की आपण हा सन्मान स्वीकारायचा आहे. आपलं आजवरचं समाज माध्यमातलं किंवा धनगर समाजासाठी असलेलं कार्य अतिशय मोलाचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे हाके सरांसाठी. सुभाषजी बोंद्रे सब सुभाषजी बोंद्रे सर आपला या ठिकाणी सन्मान होतोय. व्यासपीठावरती या.
Matele sir, Bondre sir, Harshalji Sejal यांचा.